नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहून घेतलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता 100% संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता 100% संपली. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता 100% संपली. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची भाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या भावावर 31 डिसेंबर पर्यंत काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4500 पार होण्याची शक्यता संपली. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सातत्यानं $10 प्रतिबुशेलच्या खाली आहे आणि 31 डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला प्रचंड तेजी येताना दिसणार नाही. फार फार तर खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला जर आधार मिळाला तर सोयाबीनचा बाजारभाव हा $10.10 प्रति बुशेल्स पर्यंत येऊ शकतो. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातील या घडामोडीचा देशातील सोयाबीनच्या भावावर कसल्याही प्रकारचा अनुकूल अथवा प्रतिकूल परिणाम होणार नाही. म्हणजे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात येणारी तेजी अथवा मंदी ही 31 डिसेंबर पर्यंत फक्त देशातील असणाऱ्या मागणी पुरवठ्याच्या स्थितीवरती अवलंबून आहे. मग देशातील मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या स्थितीमुळे खरंच काय देशातील बाजारात 31 डिसेंबर पर्यंत सोयाबीनचा भाव 4500 पार होण्याची शक्यता संपली, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, जर सध्याची सोयाबीन भाव पातळी बघितली तर ही 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. सरकारची जी सोयाबीन खरेदी आहे ती फार धीम्या गतीनं चालू आहे. त्या सुधारणा जरी झाली तर एक 100 रुपयाची तेजी येऊन भाव पातळी 4000 ते 4300च्या दरम्यान राहील. दुसरं, कसल्याही प्रकारचं असलं एखादं कारण दिसत नाही की ज्यामुळे देशातील बाजारात 31 डिसेंबरपर्यंत सोयाबीनच्या भावात 200-300ची तेजी येईल. याचा एवढाच मतितार्थ आहे की 31 डिसेंबरपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार जाऊ शकत नाही. म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 होण्याची शक्यता 100% संपली. विक्रीचा विचार करणारा सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव असेल तर त्याच्यासाठी एवढा सल्ला आहे की जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे, तिथं भाव 4500 होईल. पण तोपर्यंत पैशाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असेल तर इथून पुढच्या प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करावी, अन्यथा जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत थांबलं तर 4500चा भाव आपणास मिळू शकतो. एवढंच सांगू इच्छितो की विचार करून निर्णय घ्या, घाई गडबडीत घेऊ नका, एकदा सोयाबीन विकू नका, टप्प्याटप्प्याने विका, ज्यामुळे होईल फायदा. तर भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.